प्राजक्ता राजेंद्र सहारे. मी वर्ग नववीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव मीनाताई माध्यमिक विद्यालय, नवखळा, तहसील नागपूर, जिल्हा चंद्रपूर आहे. विकसित भारत विकसित भारत अंतर्गत बिल्डेथॉन उपक्रमांतर्गत मी अंधाची टोपी म्हणजेच कॅप फॉर डिसेबल पर्सन हे वर्किंग मॉडेल माझ्या शाळेतील विज्ञान शिक्षिका कुमारी ठाकरे टीचर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली तयार केलेली आहे. सर, आपल्याला माहीतच आहे की आजच्या आधुनिक युगामध्ये दिवसेंदिवस गाड्यांची संख्या वाढत आहे, त्यांची स्पीड वाढत आहे. अशा प्रसंगी गाड्या व इतर वाहने कुठेही कसेही पार्किंग केले जातात. अशा वेळेस सामान्य लोकांना रस्त्याने चालणे कठीण झाले आहे. अशा वेळी दिव्यांग व्यक्तींना तर फारच त्रास होतो. यासाठी म्हणून मी दिव्यांग व्यक्तीला या त्रासापासून सुटका होण्यासाठी ही प्रतिकृती तयार केलेली आहे. या प्रतिकृतीतील लागणारे साहित्य: बॅटरी, कॅप, बजर, सायरन उपलब्ध आहे. यामध्ये I R siren, buzzer आणि बॅटरी एकमेकांना जोडून ते छोटेसे उपकरण कंपाला लावले आहे. त्यामुळे दिव्यांग व्यक्तीला चालताना मध्ये काही अडथळा आला की आपोआप बजर वाजतो. त्यामुळे दिव्यांग व्यक्तीला कळते की रस्त्यामध्ये काही अडथळा आलेला आहे. तेव्हा ती व्यक्ती आपला मार्ग थोडा बदलून समोर जातो. अशा प्रकारे दिव्यांग व्यक्ती आपला आपली सुटका करून घेतो. अशा प्रकारे मी हे अंधाटोपी तयार केलेली आहे, जेणेकरून दिव्यांग व्यक्तींना चालण्यासाठी अडथळा निर्माण होऊ नये म्हणून. धन्यवाद.